नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या श्रीगो श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा आणि नगर श्रीगोंदा तालुका आणि नगर तालुक्यातील चिंचोडी आणि वाकळी ही दोन महसूल मंडळे यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघास दोनशे सव्वीस क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत, तर सहा विधानसभा मतदारसंघ हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात आणि हा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ देखील या अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे बबनराव पाचपुते हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख तीन हजार दोनशे अठ्ठावन्न मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घनश्याम शेलार यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ मते मिळाली होती. अशा प्रकारे चार हजार सातशे पन्नास मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार बबनराव पाचपुते हे या मतदारसंघातून विजयी झाले. एकोणीसशे ऐंशी पासून बबनराव पाचपुते हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार चौदाचा अपवाद वगळला तर, कारण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बबनराव पाचपुते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये गेले होते आणि भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळाली. परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल जगताप यांनी बबनराव पाचपुते यांचा पराभव केला होता.
आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा बबनराव पाचपुते हे विजयी झाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मत विभाजन झालं होतं आणि या निवडणुकीत भाजपकडून बबनराव पाचपुते हे उमेदवार होते, त्यांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राहुल जगताप यांनी केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घनश्याम शेलार यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर संभाजी ब्रिगेड पक्षाचे उमेदवार या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत होते. आता येणाऱ्या दोन हजार एक दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या